नाही नाही मला नको. नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील वरसोली पांगळोली ग्र ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील पांगळोली धनगरवस्ती परिसरातली ही जी स्मशानभूमी आहे, केवळ ही नावालाच आहे. या ठिकाणचे जे अँगल आहेत ते तुटलेले आहेत. जर या परिसरामध्ये दीड हजार लोकसंख्या असून जर कोण मयत झालं तर अशा परिसरामध्ये अंत्यसंस्कार करावे लागतात. अनेक वेळा या ठिकाणी पावसाळ्यामध्ये मयत झाल्यानंतर छत्री धरून ताडपत्री टाकून अंत्यसंस्कार करण्याची वेळ आलेली आहे. तर या ठिकाणी माजी सरपंच आहेत बबन खरात, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय काय अडचणी आहेत तुमच्या आणि काय सांगाल.
गेल्या गेल्या दहा वर्षापासून मसनभूमीची ही अवस्था आहे. ह्या ठिकाणी माणूस जर वारलं कुणी तर ॲक्च्युली कागद टाकून ह्या ठिकाणी सरनाव ठेवता ठेवायला लागतं त्याला. आणि दुसरी गोष्ट असे आम्ही पाठपुरावा करूनसुद्धा बऱ्याच वेळा ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार करून ग्रामपंचायतीचं फार फार दुर्लक्ष असल्यामुळं की ते आमच्या आता करू उद्या करू असे उत्तर भेटतात आम्हाला प्रत्येक टायमाला, पण ॲक्च्युली हे काम होत नाही. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाठपुरावा केला ग्रामपंचायतीकडं, बाबा हे काम नारळ फोडला त्यांनी हे जाने दो दोन वर्षापूर्वी का आम्ही मसनभूमीचं काम करणार आहे, पण त्यांनी पाठपुरावा नाही केल्यामुळं आलेले पैसे पण परत गेले काही ह्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी काम करीत असताना भरपूर त्यांचं दुर्लक्ष आहे. आज रस्त्यावरचा ब्रिज ब्रिज पडला आहे, ब्रिज पडलं रस्त्यावरून, तरी पण ह्या ठिकाणी तर ब्रिजचं काम नाही करीत. स्वतः जे सी बीचं आम्ही काम केलं, जे सी बीने लावून ते पाण्याचा नाला साफ केला. आणि ह्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जे लोक वाहतो लोकांची जाण्यायेण्याची सोय गैरसोय होते, तर ब्रिज ताटा करून आम्ही बांधून घेतला होता. त्या ब्रिजवरचा गाड असतं साईडचं, ते गाड पण पा पडले, तर माणसांना जाण्या येण्याचा धोका निर्माण झालेला आहे त्या ठिकाणी. कधी माणूस कधी रात्री ऋतू ह्या ठिकाणी जात असते, गरीब लोकं असतात, आदिवासी, कधी पण कामावरून येऊन या ठिकाणी प्रवेश करीत असते रस्त्यावरून. पण तो रस्त्याचा दुरावस्था आम्ही दोन तीन वेळा त्यांना बोललो पण केव्हा ते तो रस्त्याचा तुम्ही साईडचे गाड लावून घ्या, पण त्यांनी काय त्याचं दुर्लक्षच केलं. दुसरा विषय एम ई सी बीचा, ह्या ठिकाणी गेले तीस वर्षापासून जे पोल आहेत तेच पोल आहेत अजून तीस वर्षापासून जसं पोल आहेत, अजून कुठल्याही दुरुस्ती एक पण पोल ह्या गावात तीस दहा वर्षापासून नवीन टाकलेला नाही एम ई सी बीने. आम्ही त्यांना वारंवार पत्रव्यवहार केला आहे, ते बोलले आम्ही आता खेडला पाठवतो ठरवा, इकडं पाठवतो, पण काही कुठलं आतापर्यंत काही कुठलं त्यांनी मदत आम्हाला केली नाही. म्हणजे काही तर तारा अशा आहेत फार हाताला लागतील अशा खाली तारा आलेल्या आहेत काही, पण ते तरी पण त्याचं दुर्लक्ष. कायमस्वरूपी पाण्याचं मोटर जळती, स्टँड बाय मोटर नाही इथं, दोन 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 दिवस ला पाण्यावरून वंचित राहावं लागतं या ठिकाणी. त्याच्यानंतर आम्हाला या ठिकाणी लाईट कमीत कमी पा चार चार पाच पाच दिवस लाईट गेल्याच्यानंतर आम्हाला पाणी भेटत नाही या ठिकाणी. आणि ह्याचा सगळ्यांचं दुर्लक्ष असल्यामुळं ग्रामपंचायत आणि एम ई सी बीचं दुर्लक्ष असल्यामुळं ही हे हे उद्भवलेला प्रश्न आहे आमचा. म्हणून आम्ही नेहमीच लोकांना सांगतो की बाबा सहकार्याने काम करावं. आम्ही कुठलाही वाद ना घालता आमचं म्हणणं आहे की आमची कामं गोरगरिबांची, आदिवासी लोकांची, धनगर समाजाची, जे जे समाज या ठिकाणी आहे डोंगरात बसलेला, त्यांची कामं व्हावं, आमची एवढीच विनंती आहे ग्रामपंचायतीला. गेले आणि गेले साठ एकूण कमीत कमी साठ लाख रुपये उत्पन्न त्या ग्रामपंचायतीला, वरसू ग्रामपंचायतीला. पण त्यांनी किती ते अजून ग्रामपंचायतीमधून दहा वर्षामध्ये किती ग्रामपंचायत फंडातून किती खर्च केला आहे त्याचा काय आकडा कधी गावाला दाखवला नाही. की बाबा काय किती खर्च केला आहे, काय नाही केलं, काय आम्ही इथं तुमच्या गावासाठी केलं. बाहेर नुसतं बसून जर सांगत असेल आम्ही हे केलं ते केलं, त्याला अर्थ नाही. पण गावात था जागेवरती येऊन काय केलं आहे त्याची अजून तर क- शनिशा झालेली नाही आणि कुठल्याही गावकऱ्यांना माहीत नाही की काय काम केलं इथं त्यांनी अजून गेल्या दहा वर्षात. आमची एवढी विनंती आहे त्यांना की बाबा ग्रामपंचायतीने इथं लक्ष देऊन हे मसणभूमीचं पहिलं सगळ्यात पहिलं काम करावं आणि जे लाईटीचा इश्यू आहे, पाण्याचा इश्यू आहे, ह्या सगळ्या गोष्टी मार्गी लावा. टाकी झाली आहे पाण्याची, टाकीबद्दल वाद नाही, पण आमचं इश्यू आहे की बाबा ते लाईट जाती, पंप जळतो, त्या पंपाला त्या ठिकाणी टॅन बाय टॅन पंप असावा आणि एक दोन दोन तीन दिवस पाणी भेटत नाही. त्याचं फार लोक आदिवासी लोकांसुद्धा फार तळ्यावरून पाणी आणावं लागतं पाणी. आणि या ठिकाणी मेडिकलचं कुठलं सोय नाही, कचऱ्याची गाडी येत नाही या ठिकाणी, मेडिकलचं बिलकुलच सोय नाही. दरवर्षी आम्ही पहिलं टिटी टिशल वगैरे टाकायचो पावसाच्या आधी, पिण्याचं पाणी एवढं खडूळ असतं, पावडर टिशल टाकायचो आम्ही, पण त्यांनी कधी आम्ही आता ते आता गेल्या गेल्या पाच दहा वर्षापासून टिशल पण बंद केले त्यांनी. काही बिलं काढीत असलं तर माहीत नाही त्या टिशलवर. आता तर टिशल पण नाही टाकलं, पाण्यात लिक्विड टाकतो पण ते पाण्याच्या बाटल्या पण यावर्षी वाटलेल्या नाही त्यांनी, लिक्विड टिशल पण नाही गावात आलेलं. त्याच्यामुळं टाकीतलं जे पाणी खडूळ येतं आहे तेच पाणी आम्ही पितो आहे आता सगळे. असा विषय आहे इथला सगळा.
तर या ठिकाणी पांगळोली धनगर वस्ती आदिवासी वस्ती या ठिकाणी ज्या समस्या आहेत या समस्याविषयी मांड मांडणी केलेली आहे. तुम्ही मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडे काय पत्रव्यवहार वगैरे केला?
आम्ही साहेबांना साहेब स्वतःला साहेबांना स्वतः माहिती आहे इथलं. साहेब स्वतः स्वतः मंदिरात येऊन गेलेले आहेत ते, त्यांना माहिती आहे या ठिकाणची परिस्थिती, पण त्यांचं काय दुर्लक्ष आहे माहीत नाही मला.
बर
पण आमचं म्हणणं आहे इथून अडीचशे मुलं, अडीचशे ते पावणे दोनशे मुलं, तीनशे मुलं ह्या ठिकाणी गुरुकुल शाळेमध्ये जातात, त्यांना सायकलीची सुद्धा सोय नाही या ठिकाणी, अशी परिस्थिती आहे.
बर तर अडीचशे तीनशे मुलं गुरुकुल ते पांगळोली धनगर वस्ती आदिवासी वस्ती अशी पायपीट करतात, त्यामुळे ते थकले जातात.
आणि तो रस तो रस्ता पण इतका खराब.
पावसाळ्यामध्ये घनदाट जंगलामधनं त्या मुलांना यावं लागतं, यासाठी त्यांच्या वाहतुकीची दळणवळणाची सुविधा करण्यात यावी अशी मागणी होते.
हो.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल, काय अडचणी आहेत?
माझं नाव संतोष बाबू खरात. मी या पांगोळी गावामध्ये, पांगोळी धनगरवस्ती या गावामध्ये राहतो. आमचा येणारा रस्ता आहे खालून खा खालून ठाक तुंगारली ते तुंगारली डॅम ते ठाकरवाडी, हा रस्ता एवढा न दुरुस्त आहे. आमदारांनी एवढे कामं केलेत, पण आमच्या रस्त्यासाठी चलमत्रामध्ये लक्ष देत नाही ते. त्याच्यामुळं आमदारांना एवढीच विनंती आहे की आमच्या रस्त्यासाठी त्यांनी आहे ना काहीतरी प्रयत्न करावा. वरती स्मशानभूमीचा जे विषय आहे तो विषय त्याची नारळ पण फोडले, पण त्याचा विषय काय कुठं अडकला आहे तो आतापर्यंत आम्हाला माहितीच नाही.
दोन वर्षापासून नारळ पडले,
दोन वर्ष झाली त्याचा नारळ फोडलेला आहे, ते आम्हाला माहितीच नाही आतापर्यंत काय झालं आहे ते. त्याच्यानंतर <clears throat> जे ब्रिजचा विषय आहे, ब्रिजचं जे हे होतं
गाड साईडचं गाड.
साईडचं गाड होतं ते पडलं आहे, आता सहा महिने झाले त्याला, ते कुठं नेलं आहे आणि त्याचं काय झालं त्याचं आतापर्यंत माहितीच नाही. सरपंचांना एवढीच विनंती आहे ते गाड हे करून आणि स्मशानभूमीचा जे विषय आहे ना तो मार्गी लावा.
बरं, आतापर्यंत तुम्हाला किती निधी भेटला या पांगलोली धनगर वस्ती आणि आदिवासी वस्तीसाठी?
आता जो निधी भेटला आहे तो काय बाळा भेगड्याच्या फंडातून काही भेटलेला निधी बरेच भेटला होता आम्हाला आणि त्या काही रस्ते झालेत. आणि एक आता काही मंजूर आहे, आमदारां साहेबांनी काही मंजूर केलेलं आहे, पण पावसानंतर त्यांची कामं ते होतील काही. आणि एक जो रस्ते बिस्ते झालेत पहिले ते काही पर्यटक स्थळातून पैसे आलेले त्याच्यातून झालेले आहेत, पांगोळीसाठी सेपरेट पैसे आले होते. आणि एक काही रस्ते ग ग्रामपंचायत फंडातून एक काहीतरी अडीच अडीच तीन लाखाचा एक रस्ता झालेला आहे ग्रामपंचायत फंडात. बाकी सगळे पैसे आहेत. घोडेगावला आम्ही प्रस्ताव पाठवले आहेत, त्या ठिकाणी पण अजून काही कामं मंजूर झालेली नाही. पण पी डी पी टी सीचं काहीतरी पैसे काही मंजूर आहेत, ते आता दोन रस्ते होणार आहेत बोलले, दोन काय तीस लाखाचं काम काहीतरी होणार आहे या ठिकाणी. आणि हे ग्रामपंचायत फंडातून कुठलंही काम गेल्या पाच वर्षामध्ये मोठं काम कुठलंही झालेलं नाही.
तर या ग्रामस्थांची मागणी आहे की प्रत्यक्षात आपण जर स्मशानभूमी जर पाहिली तर इतकी दुरावस्था आहे की पावसाळ्यामध्ये एखादी मयत झाली तर या ठिकाणी दहनही करता येणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि तो जो पूल आहे त्या पुलाचे संरक्षण कटडे तुटल्यामुळं कधीही कुठलंही वाहन कोसळून अपघात होऊ शकतो. इथं कचरा गाडी येत नाही, लाईट गेली तर चार चार पाच पाच दिवस लाईट येत नाही, पाण्याची गैरसोय होते. तर अशा या पांगलोली धनगर वस्ती आणि आदिवासी वस्तीकडे सुविधाची वानवा दिसत आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणच्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा पूर्ण करण्याचं जे सरपंच आहेत यांच्याकडे ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. बघूयात काय क किती दिवसामध्ये या सुविधा त्यांना मिळाल्या जातात. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.